लक्ष्मण दशरथ गुंड, मी राहणार उळे. इथून मी माझ्या शेतामध्ये राहतो, राहायला शेतामध्येच आहे. मी शेतकरी आहे. माझ्या मुलाचं लग्न लव्ह मॅरेज झालेलं होतं. अंदाजे एक दोन सव्वा दोन महिने झालेलं होतं आणि ते आळंदी आळंदी संस्थेत त्यांचं ते लव्ह मॅरेज त्यांनी केलेलं होतं आणि ती उशीर होती नवरा बायको. आणि त्या दोघांचं काय झालं हे काय मला माहीत नाही. व्यवस्थित होती चांगलं. आम्ही संध्याकाळी काल आषाढी एकादशीला कीर्तनाला गेलो पावणे आठच्या दरम्यान, सव्वा सव्वा अकराच्या दरम्यान आलो तर ते दोघं असे अशा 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 अवस्थेत पडलेली होती ते दोघं होती. मग पुन्हा आम्ही फोन केला गावात गावात फोन केलं पुन्हा त्यांनी मग चौकीला कळलं, पुन्हा ते डिपार्टमेंट येऊन त्यांनी तुमचं पुढचं काय असेल ते कार्य केलं.
हं. अं, किती वाजता आला होता कीर्तनामधून?
मी साडे अकरा हम्म.
साडे अकरा वाजता. तेव्हाच तिथं आले होते.
हम्म.
कीर्तनला किती वाजता गेला होता?
पावणे आठला.
पण म्हटलं तेव्हा चांगले होते, काही अडचण नाही.
चांगली होती. कारण आम्ही म्हणलो फराळ हे करा बाबा दोघं जण, म्हणलं आम्ही जातो, आम्ही आल्यावर आम्हाला म्हणजे तुम्ही आम्ही आल्यावर करतो म्हणलं.
हं.
एवढंच झालं. दोन एक प्रकार म्हणजे एवढंच नाही.
मुलाचं काय शिक्षण?
मुलाचं आठवी.
प्रेम कुठं ओळख कुठं झाली यांची?
हे दूध घालत हे दूध घालत गवळे.
हां.
मुलगा माझा गवळे दूध घालतो.
बरं बरं.
मग ती जी मुलगी आहे त्या मुलीच्या घरी दूध होतो यांच्या वर्गात.
बरोबर.
त्यांची काय अशी ओळख असते.
बरं, त्यामुळे
तिथूनच त्यांचं काहीतरी प्रेम प्रकरण झालेलं आहे असं असं माझा अंदाज असेल.
बरं बरं.
कोणाचा काय दबाव वगैरे काय?
काय
मुलीकडनं वगैरे दबाव वगैरे होता का मुलाला?
ते आम्ही त्यांनी कंप्लीट केली होती त्यांच्या अंगावर.
हां, इथं आल्यानंतर.
हा, नाही त्यांनी केलं, आमची मुलगी नाही, आमचा नाही, आम्ही सगळं केलं.
हां. हं.
मग तिथं पोलीस आलती इथं.
हं.
मला माहित नाही. त्यांनी आल्याशिवाय आम्ही त्यांचं पूर्ण माहिती दिल्याशिवाय आम्ही तुम्हाला काय बोलू शकत नाही. मुलगा नाही खरायला, पण त्यांनी प्रत्यक्ष आल्याशिवाय मी काही बोलू शकत नाही.
बर.
त्यांनी आम्हाला तपास काढा म्हणजे तपास काढा मला आम्हाला दहा बारा दिवसानंतर तपास लागला करायला असं.
हं.
त्यांनी आली बोलून घेतलं आम्ही चौकीला नेऊन हजर केलं. मग ती डिपार्टमेंटने त्यांचे
नातेवाईकांना.
त्यांच्या आई वडिलांना सगळं बोलून घेतलं डिपार्टमेंट. त्यांनी विचारपूस केली, त्यांचा जबाब घेतला. मुलीला विचारलं, मुलाकडे झालं का मुलाकडे झालं? मुलगी म्हणली मुलाकडे झालं. मग वडील ये म्हणतो नाही
हं.
मुलाकडे जा.
हो.
मग मुलगी बाप मला पोरगी माझी मेंटल आहे म्हणलं, चक्रा आहे म्हणला.